नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 22 ऑगस्ट, आज आहे वार शुक्रवार आणि आज आलेली आहे pithori amavsya. या pithori अमावस्येचा प्रारंभ सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी झालेला असून समाप्ती ही शनिवारी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच ही श्रावण pithori amavsya एकूण 2 दिवस साजरी केली जाणार आहे. श्रावण महिन्यातील या अमावस्येला दर्श amavsya, pithori amavsya किंवा पोळ्याची amavsya असे देखील म्हटले जाते. या दिवशी बैल पोळा साजरा केला जातो, बैलजोड्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्याची ही amavsya मातृदिन म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये 64 योगिनीची पूजा करावी. 64 योगिनी म्हणजे उपजीविकेसाठी उपयुक्त 64 कला आहेत आणि त्याचे हे प्रतीक मानले जातात. म्हणून यांची पूजा केल्याने आणि यांना पिठाचे पदार्थ नैवेद्य अर्पण केले जातात. असे केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास सुरुवात होते. जीवनातील पितृदोष देखील दूर होतो आणि आपल्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी कायमसाठी येत असते. धार्मिक दृष्टीने श्रावण amavsya अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार, आज pithori amavsya. आज संध्याकाळी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तुमच्या मुलांची, पतीची, तुमची खूप प्रगती होईल, घरातील सर्व दोष दूर होतील, घरातील इडापिडा नष्ट होईल, भांडण दूर होतील, पितृदोष, वास्तुदोष आणि तुम्हाला नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होईल. तर असा हा कापूर कोणत्या वेळेत जाळायचा आहे आणि त्याच्यासोबत कोणती वस्तू जाळायची आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा, कारण ही वेळ तिन्ही सांजेची वेळ असते, ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात. म्हणून आपण जे काही उपाय करू ते अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेला करा. परंतु तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत करू शकता, कारण संपूर्ण रात्रभर ही amavsya असणार आहे आणि शनिवारी सकाळी 11:35ला amavsya संपणार आहे आणि म्हणून उद्यासुद्धा ही amavsya तिथी असणार आहे. ज्या घरामध्ये pithori अमावस्येला हा उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असतो, कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्याच या शुभ मुहूर्तावर करत असतो.
त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, तुमच्या घरामध्ये सतत पैशाची कमतरता जाणवत असेल, घरामध्ये पैसा येतो परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो पैसा घराच्या बाहेर निघून जात असेल, घरामध्ये आजारपण असेल, नजरबाधा झालेली असेल किंवा तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल किंवा नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी हा उपाय प्रभावी ठरणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतील, घरामध्ये पितृदोष असेल आणि वास्तुदोष देखील असेल तर हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करावा. किंवा तुमची भरपूर दिवसापासून काही कामे अडलेली आहेत, ती कामे पूर्ण होत नाहीत, काही इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होत नाहीत, पूर्ण होत होत कामे येतात परंतु काही ना काही अडचणीने त्या कामं आपले अपूर्णच राहतात. तर अशा गोष्टी होऊ नयेत आणि आपले कामे मार्गी लागावीत यासाठी हा उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्याला घरामध्ये पैसा तर हवाच आहे, पण घरातील वातावरण खूप महत्त्वाचे आहे, अनुकूल असावे लागते. घरामध्ये लक्ष्मी कायम नांदण्यासाठी, त्यासोबतच घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी घरातील वातावरण खूप परिणाम करत असते. घरामध्ये जर सुख समृद्धी आनंद असेल आणि सात्विक वातावरण असेल तर तिथे स्वतःहून माता लक्ष्मी प्रवेश करत असते. कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि ते आपल्या प्रगतीवर खूप परिणाम करत असते. म्हणून तुम्ही आजच्या या शुभ दिवशी हा उपाय नक्की करा, कारण आपण अमावस्येच्या दिवशी जे काही उपाय करतो ते कधीही वाया जात नाहीत. हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल झालेले आपल्याला जाणवतात. amavsya हा असा एक दिवस आहे ज्या वेळेत आपण आपल्या घरातील सर्व वाईट शक्ती, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस असतो. आणि घरातील सर्व वाईट शक्ती, वाईट नजर दोष, कुठले दोष असतील तर दूर करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जो दिवा लावता तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील एक दिवा आवर्जून लावायचा आहे. देवघरामध्ये धूप, उदबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण देवी देवतांना प्रसन्न करून असे उपाय करतो तेव्हा त्याचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घ्या किंवा एक प्लेट घेतली तरीही चालेल. सर्वप्रथम थोडीशी हळद घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती हळद ओली करून तुम्हाला त्या पंतीला पूर्णपणे लावून घ्यायची आहे. मधल्या साईडने पूर्ण लावून घ्या आणि खालच्या बाजूला थोडीशी लावली तरीही चालेल. आणि त्या हळदीवरती कुंकवाने एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या दोन कडाच्या लाईन आणि मधले चार बिंदू आवर्जून काढायचे आहेत, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता.
त्या कापुरासोबतच आपल्याला 5 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची ठेवायची आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. या तिन्ही वस्तू हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील या 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला त्या पंतीमध्ये त्या कापरावर ठेवायच्या आहेत. एकदाच ह्या वस्तू हातामध्ये घेऊन सर्वांच्या अंगावरून 7-7 वेळेस उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या पंतीवर ठेवायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही. त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे. आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि हे जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे ते देवघराच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे व त्या कापुरावर 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहेत. तूप नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर कापूर प्रज्वलित केल्यानंतर एक माळ shreeswamisamarth हा जप करायचा आहे. एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते कापुराचे भांडे तेथून उचलायचे आहे आणि तुमच्या सर्व घरामध्ये त्याचा धूर पसरेल अशा पद्धतीने सर्व घरामध्ये फिरवायचे आहे आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचे तुम्हाला पठण करत राहायचे आहे. त्यानंतर हे भांडं तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचे आहे आणि ती मुख्य प्रवेशद्वारावर थोडा वेळ ठेवायचे आहे. त्यानंतर तिथून घेऊन यायचे आहे आणि देवघरामध्ये ठेवायचे आहे. जोपर्यंत या वस्तू जळत नाहीत तोपर्यंत मला कोणाशीही न बोलता या प्रभावी मंत्राचे पठण करत राहायचे आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम हे मंत्र इतके प्रभावी आहेत की या मंत्राच्या प्रभावाने आपल्या घरातील सर्व वाईट शक्ती, दरिद्रता निघून जात असते आणि श्रावण महिन्यात असे हवन आपल्या घरामध्ये करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण कापूर हे नकारात्मकता पूर्णपणे दूर करतो आणि अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला याचे शीघ्र फळ प्राप्त होते आणि खूप महत्त्वाचा सात्विक उपाय आहे. जर श्रावण अमावस्येला आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर संपूर्ण श्रावण महिन्याचे आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असते. असे हवन आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद कायम टिकून राहतो. तसेच आपल्या घराला पवित्र आणि सकारात्मक बनवत असते. म्हणून हा उपाय प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावाच. तसेच या प्रकारचे हवन आपण जेव्हा अमावस्येला आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरातील प्रखर पितृदोष नष्ट होतो, वास्तुदोष देखील नष्ट होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होतात. आपल्या घराला सकारात्मक बनवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय करून झाल्यानंतर ते भांडं तुमच्या देवघरामध्ये रात्रभर तसेच राहू द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर त्या भांड्यातील सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. मातीची पंती, तामण हे तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरू शकता.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक अत्यंत प्रभावी उपाय देखील करायचा आहे. हा उपाय देखील आपण फक्त श्रावण अमावस्येलाच करू शकतो, इतर अमावस्येला हा उपाय करता येत नाही आणि म्हणूनच प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळे असते. आणि ही श्रावण अमावस्या श्रावण महिन्या इतकीच पवित्र आणि शुद्ध मानली जाते आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला थोडासा दही भात बनवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ किंवा तेल घालायचे नाहीये, अळणी भात शिजवायचा आहे. तो भात एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे दही टाकायचे आहे आणि हा दही भात मिक्स करून आपल्या देवघरातील जे शिवलिंग आहे किंवा तुमच्या तुळशीमध्ये शिवलिंग असेल तर त्याला हा दही भात लेपन करायचा आहे. शिवलिंग हे एका तामणामध्ये घ्यावे आणि त्याला हा दही भात पूर्णपणे लावून घ्यायचा आहे. दही भाताचे लेपन करण्याआधी तुम्हाला शिवलिंगावर अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून एका प्लेटमध्ये ठेवून हा दही भात लेपन करायचा आहे. इथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर जे दही भाताचं लेपन आपण केलेलं होतं ते काढून सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहे आणि शिवलिंग हे स्वच्छ करून देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहे. हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. ही सेवा आपण फक्त श्रावण अमावस्येला करू शकतो. जिथे महादेवाचे मंदिर असते तिथे मोठे हवन करून शिवलिंगाला दही भाताचे लेपन केले जाते. म्हणून हा उपाय आपण आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. त्यामुळे आपलं घर पवित्र होतं, आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि महादेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. थोडेसे गव्हाचे कणिक मळायचे आहे व त्या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकली तरीही चालेल आणि त्या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा प्रकारे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळावर हा दिवा ठेवायचा आहे. मोहरीचं किंवा तिळाचे तेल त्यामध्ये टाकायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्यायचे आहे आणि आपल्या घराची दक्षिण दिशा असते तिकडे तोंड करून बसायचे आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः किंवा तुम्ही पितृस्तोत्राचे पठण देखील करू शकता. त्यासोबतच पितृदेवतांचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरातील सर्व पूर्वजांना प्रार्थना करायची आहे की आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. हा दिवा मी तुमच्यासाठी लावलेला आहे, त्यामुळे तुमच्या वाटेतील सर्व अंधार नाहीसा व्हावा, त्यासोबतच आमच्या आयुष्यातील सर्व अंधार नाहीसा व्हावा यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीलोकामध्ये येत असतात. रात्री पुन्हा ते पृथ्वीवरून मृत्यूलोकामध्ये जात असतात. म्हणून त्यांच्या वाटेतील अंधार दूर होण्यासाठी त्याला समर्पित म्हणून हा एक दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण त्यांच्यासाठी अशा प्रकारे दिवा लावतो तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी देखील दूर होतात. असा दिवा तुम्ही नक्की लावा आणि दिवा लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यावी. चुकून दिवा विझला तर कोणतीही शंका मनात न आणता पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच हा दिवा तुम्हाला घरात लावणे शक्य नसेल तर तुमच्या घराच्या जवळ पिंपळाचे झाड असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ तुम्ही हा दिवा लावू शकता.
कारण पिंपळाच्या झाडामध्ये देखील पितरांचा वास असतो, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी एक दिवा लावू शकता. कोणीकडेही दिवा लावला तरी उत्तम ठरेल किंवा एकाच ठिकाणी देखील हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. त्या भाकरीचा असला तरी चालेल किंवा पोळी असली तरीही चालेल. काजळाची 7 बोटे ओढून घ्यायची आहेत आणि हा भाकरीचा तुकडा हातामध्ये घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर जाऊन कुत्र्याला खायला टाकायचा आहे किंवा बाहेर इकडे तिकडे टाकून द्या, जिथे पक्षी किंवा कुत्रा येऊन खाऊन जाईल अशा प्रकारे टाकायचा आहे. जर अमावस्येच्या दिवशी ही वस्तू आपण आपल्या घरावरून ओवाळून टाकली तर आपल्या घरातील इडापिडा, दरिद्रता, वाईट शक्ती सर्व काही नष्ट होतात. अलक्ष्मी देखील निघून जाते आणि घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहतो आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हे उपाय तुम्ही आवर्जून करावेत. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.